महाकारुणिक तथागत गौतम Buddha, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना मी वंदन करते. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित सर्व उपासक उपासिका, बंधू भगिनींनो, काल गणबहादूर साहेब म्हणाले की आपल्याला असं असं जायचं आहे आणि आमचे साहेबही दमनवरनं आलेले होते. म्हटलं चला, कारण बऱ्याच दिवसांचं आमचं चाललेलं होतं की प्रतिष्ठानला जायचं आहे, पण काही योग जुळून येत नव्हता. आज म्हटलं चला आपण जाऊनच येऊया, कारण बरंच ऐकण्यात आलेलं आहे प्रतिष्ठानबद्दल आणि आता तायडे साहेबांनी जसं सांगितलं आहे तर त्यानुसार सगळा त्यांनी पाढाच वाचला की कशा प्रकारे हे प्रतिष्ठान काम करत आहे, ते ऐकून खूप चांगलं वाटलं. आणि आम्ही बऱ्याच जागी फिरलेलो आहे, आम्ही नागपूरला राहिलो, मुंबईला राहिलो, पण अशा प्रकारचं प्रतिष्ठान नाही बघितलेलं. हे पहिलं प्रतिष्ठान आहे की इथे अशा प्रकारच्या सर्व काही ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत आणि हे ऐकून खूपच चांगलं वाटलं. आणि आम्ही आता इथे अकोल्यात आहोत, आम्ही पण जुळणारच ह्या स प्रतिष्ठानला आणि जी काही आमच्याकडनं मदत होईल ती करू. आज काही भाषणाच्या ह्याच्याने किंवा म्हणजे मला मी ब्लँक होते इथे यायच्या आधी की प्रतिष्ठानचं काय काम आहे, म्हणजे अशी ओव्हरऑल एक थोडीशी कल्पना होती, पण एक्झॅक्ट काय काम चालत आहे किंवा इथे आल्यानंतर जी भव्यता आणि हे दिसून आलं ते फार चांगलं काम ही प्रतिष्ठान करते आहे. मला आज जास्त काही बोलायचं नाही आहे, पण आम्ही आमच्या परीने म्हणजे आता जिल्हा परिषदची मुख्य म्हणून जे काही मदत होईल ती मी करणारच, पण आताच सांगितलं की गव्हर्नमेंटच्या कुठल्याही स्कीमचा काही कुठलाही आपण हे घेत नाही फायदा, आपल्या कॉन्ट्रीब्युशनमधूनच हे सगळं चाललेलं आहे, तर ते तर आम्ही करूच. परंतु जर गव्हर्नमेंटचं कुठेही काही मदत लागली तर ती आपण जेवढी आपल्याच्याने होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करूच. आणि मुंबईमध्ये इथे यायच्या आधी मी मुंबईला होते आणि साहेब पण होते मुंबईला, आणि नंतर मग त्यांची ट्रान्सफर झाली दमणला दोन वर्षापूर्वी. परंतु मुंबईतही आम्ही विद्यार्थ्यांमध्ये जास्त काम करत असतो. आपले बरेचसे बुद्धविहार असतात, लहान लहान असतात, मोठे असतात, जे काही आहे. इथे आपल्याला म्हणजे मुंबईला तर जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे लहान असतात, आपल्याकडेही जागा अवेलेबल असते. तर आम्ही त्या विहारांमध्ये वर जागा असेल किंवा विहारामध्येच पार्टिशन करून आम्ही अभ्यासिका तयार करत असतो. तर आमच्या जवळपास बावीस अभ्यासिका मुंबईमध्ये झालेल्या आहेत वेगवेगळ्या बुद्धविहारांमध्ये. आणि इथे सुद्धा आता एक आम्ही सुरू केली आहे, जवळपास झालेलीच आहे ती तयार. आणि अशाच अभ्यासिका आपल्याला जर कुठेही दुसऱ्या जागी विहारांमध्ये असेल किंवा कुठेही असं समाज मंदिर असेल किंवा काही जागा असेल तिथे जर करायचं असेल तर ती आम्ही मदत करू. म्हणजे ती ऑफिशियल नाही, आम्ही आमच्या स्वतःच्या ह्याच्यातनं. तर ते पण एक आपल्याला सांगायचं आहे. आणि इथे सुद्धा प्रतिष्ठानला काही जर आमची आमच्याकडनं काही मदत हवी असेल तर ती सुद्धा आम्ही करू. आणि प्रतिष्ठानचं इतकं भरभरून कौतुक करावं असं वाटतं की इतकं चांगलं काम करत आहे आणि ते निस्वार्थ भावाने जेव्हा आपण काम करतो तेव्हाच हे शक्य होतं. कारण आपण बघतो की कुठेतरी आपण काही काम करायला गेलं की प्रत्येकाचे आपले हेवे दावे आणि हे असतं, ते जर आपण सोडले तरच इतकं मोठं काम का होत असतं. आणि इथे येऊन मला ते जाणवलं आहे. तर आपल्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करते मी. आणि मला इथे आज बोलावलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी आपली खूप आभारी आहे. धन्यवाद. जय भीम.